माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांचा महाराष्ट्र रत्न पुरस्कार देऊन सन्मान. माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांच्या कार्याचा लंडनमध्ये गौरव. राज्याचे माजी क्रीडा व युवक कल्याण बंदरे मंत्री तथा उदगीर जळकोट मतदारसंघाचे आमदार संजय बनसोडे यांच्या कार्याची दखल घेऊन लोकमत समूहातर्फे महाराष्ट्र रत्न पुरस्कार मान्यवरांच्या उपस्थितीत लंडन येथे मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. आमदार संजय बनसोडे यांनी पहिल्यांदा निवडून येऊन मतदारसंघाचा मागील 25 वर्षाचा बॅकलॉग भरून काढला. उदगीर व जळकोट येथे प्रशासकीय इमारत, शासकीय विश्रामगृह, मराठा भवन, लिंगायत भवन, बुद्धविहार, शादीखाना, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यालय, तिरुनदीवरील बॅरेजेस, महावितरणे कार्यालय, ग्रामीण रुग्णालय, महापुरुषांचे पुतळे, जळकोट व उदगीर शहराला राष्ट्रीय महामार्गाने जोडणारे सर्व रस्ते, विविध वाडी तांड्यांवर योजना पोहोचवल्या. कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न मिटवण्यासाठी वॉटर ग्रीड योजना आणली. भविष्यातील बेरोजगारीचा विचार करून उदगीर व जळकोटच्या MIDCचा प्रश्न मार्गी लावून तेथील बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा निर्धार त्यांनी केला आहे. त्यांच्या याच कामाची पावती म्हणून मतदारसंघातील जनतेने दुसऱ्यांदा त्यांना 93,000पेक्षा जास्त मताधिक्य देऊन विजयी केलाय. त्यांच्या याच कार्याची दखल घेऊन त्यांना महाराष्ट्र रत्न पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. या पुरस्कार वितरण समारंभाच्या शुभहस्ते आणि महाराष्ट्राचे मंत्री मंगल प्रभातजी लोढा, मंत्री नामदार पंकजाताई मुंडे, सिने अभिनेते सुनील शेट्टी, अमृता फडणवीस, लोकमत मीडिया ग्रुपचे चेअरमन डॉक्टर विजय दर्डा, समूहाचे editor chief Rajendra Darda, joint MD Rishi Darda यांच्या प्रमुख उपस्थितीत हा मानाचा पुरस्कार आमदार संजय बनसोडे यांना देण्यात आला. माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांना सदर पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.